बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर तालुका पत्रकार संघातर्फे पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल पुरस्कारार्थी चैत्रामभाऊ पवार यांचे सटाणा रोड पिंपळनेर जेटी पॉईंट जवळ आगमन झाले. तेव्हा त्यांचे फटाक्यांची आतिषबाजी करून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर मनीष सूर्यवंशी हे उपस्थित होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष जगताप, भिलाजी जिरे, विशाल गांगुर्डे, प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, प्राध्यापक एस डी पाटील, अनिल बोराडे, दिलीप बोळे, चंद्रकांत घरटे, भरत बागुल, मराठे सर, अंबादास बेनुसकर, विशाल बेनुसकर, शाकीब सय्यद, रफिक शेख यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते प्रमोद गांगुर्डे, डॉक्टर राजेंद्र पगारे आदी पिंपळनेरकर नागरिकांनी स्वागत केले. त्यानंतर चैत्राम भाऊंचे बारीपाडा गावात आगमन झाले. घरोघरी गुढी उभारून जंगी स्वागत करण्यात आले. गावाच्या वेशीपासून महिला, पुरुष, लहान मुले आणि यांनी डफ तुतारीच्या तालावर नाचत गाजत चैत्राम भाऊंना गावात आणून सर्वांनी कुमकुम तिलक करून औक्षण केले. त्यांचा बारीपाडा गावात सभागृहात स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी केले. त्यानंतर बारीपाडा ग्रामविकास समिती, महिला बचत गट, कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्था, रोहड, मापलगाव, मांजरी, मोहगाव, चावडीपाडा येथील सरपंच, सदस्य यांनी सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर सौ विमलताई चैत्राम पवार, संगीता चौरे, मोतीराम पवार, बाबूराव पवार, सोमनाथ चौरे, अनिल पवार, इंजिनियर रोहिदास गांगुर्डे, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, साहेबराव पवार, विश्वास आहिरे, देवराम पवार, समर्थ ठाकरे, सुरेश चौरे, गुलाब गावित उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना चैत्राम पवार म्हणाले, आम्ही पर्यावरण व जल जंगल सांभाळण्याचं काम अनेक वर्षापासून करत असताना आम्हाला योग्य दिशा देण्याचे काम वनवासी कल्याण आश्रम मार्फत मिळाल्यामुळे आम्ही बारीपाड्याचे काम गाव, तालुका, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, इतर राज्यातही हे काम सुरू केले. आम्हाला या कामामुळे दोन हजार एक मध्ये पहिला पुरस्कार मिळाला. त्यानंतर आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले. आज पद्मश्री पुरस्कार मिळाल्यामुळे आम्हाला आनंद आहेच, पण हा पुरस्कार मी वनवासी कल्याण आश्रम तसेच जल जंगल जमीन जन पशुधन यासाठी जे राज्यभर हजारो कार्यकर्ते काम करतात व वनवासी कल्याण आश्रमाच्या कार्यकर्त्यांना, माझ्या संपूर्ण खानदेशप्रेमी जनतेला व माझ्या बारीपाडा गावाला हा पुरस्कार समर्पित करीत आहे, असे सांगितले. शेवटी आभार देवराम पवार यांनी मानले.
आज अतिशय आनंदाचा आणि सोन्याचा दिवस म्हटला तर वावगं होणार नाही.
आज तुमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या, कारण आजपर्यंत ज्या ज्या वेळेला जितके पुरस्कार मिळाले तर भाऊंनी प्रत्येक वेळा असंच सांगितलेलं आहे की हे संपूर्ण पुरस्कार हे माझ्या गावाचे असतात. माझ्या गावकऱ्यांनी जे परिश्रम घेतले त्यांच्या अथक परिश्रमामुळे मी फक्त एक निमित्त मात्र असतो, पण हा पुरस्कार या गावाचा असतो. या दृष्टीने किती मोठ्या मनाचा हा मनुष्य आहे. कारण भाऊंचं आणि आमचं तसं भाऊ शाळा शिकत होते त्यावेळा भाऊ माझ्याच घरामध्ये त्यावेळा शिक्षण घेत होते. भाऊंचं जे बी कॉमपर्यंत ते शिक्षण माझ्या घरात झालेलं आहे. म्हणजे अशा माणसाचा परिस्पर्श आमच्या घराला देखील लागला आणि या भाऊंमुळे आज या बारीपाड्याचं गाव, गावाचं नाव अतिशय जगाच्या पाठीवर पोचलं. अतिशय भाग्यवान हे गाव आहे आणि भाग्यवान येथील जनता आहे. या ठिकाणी काल जे त्यांना खरं वनश्री त्यांनी फुलवली, जल जंगल जमीन हे कसं सांभाळायचं, त्याच्यातनं आपला उदरनिर्वाह आणि आपली प्रगती कशी करायची हे त्यांनी जे चार सूत्री कार्यक्रम होते ते या ठिकाणी राबवले आणि यशस्वी प्रयोग या ठिकाणी झाला. विदेशातून लोक देखील या ठिकाणी पी एच डी करायला येतात, हे देखील बारीपाड्याचं एक मोठं भाग्य आहे. किंवा या बारीपाड्या गावाने अनेक डॉक्टर तयार केले, पी एच डी तयार करणारे लोक या ठिकाणी झाले. म्हणजे एक तुमच्या गावाचा हा सुपुत्र याने गावाचं नाव या शिखरावर नेलं. त्यामुळे मी प्रथम मी संपूर्ण साक्री तालुका, बारीपाडा आणि आमच्या पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेतर्फे भाऊंचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. अतिशय एक छोट्याशा गावाच्या म्हणजे जरी भाऊंना एवढा पुरस्कार मिळालेला असेल त्या ठिकाणी त्यांना मुंबईला मिळेल, दिल्लीला मिळेल, पण ज्यावेळेला आपल्या गावात आल्यावर जो सत्कार होतो हा सर्वात मोठा सत्कार असतो. कारण आपली जनता आहे ज्यांच्या जीवावर आपण हा पुरस्कार मिळवला किंवा तुमच्यामुळे हा भाऊंना पुरस्कार मिळाला, त्यामुळे हा पुरस्कार भाऊ नेहमी आपल्या गावाला स्वाधीन करीत असतात. त्या आज या ठिकाणी आमच्या पिंपळनेर नगरीमध्ये स्वागत झालं. त्यानंतर आता या बारीपाडा गावामध्ये जे गावकरी मंडळी आहे तुमची, की जी ग्रामीण भागातली मंडळी आहे, की विविध मोगाव असेल, चवडीपाडा असेल, बारीपाडा असेल, मांजरी असेल, या गावातले लोक या भाऊंचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर मी विनंती करतो की ज्या ज्या गावातले कोणी नागरिक आलेले आहेत त्यांनी सत्कार करायचा आहे. मोहगाव.
सांगायला ग्या तर आपी वनवासी कल्याणाश्रम नाव ऐकलं सगळ्याशी. तर वनवासी कल्याणाश्रमने सहा महिन्यापूर्वी एक अर्ज भरेल की एक अर्ज अर्ज अशा भरेल की आपण खूप काम करायला नाव वेगवेगळा म्हणजे आपलाच गाव मग काम नाही करजा आपण आपण अनेक गावा जोडलेलं अनेक राज्य साम वनवासी कल्याणाश्रम काम कर आणि वनवासी कल्याणाश्रमने अशा ठरवा की चांगला काम करणारा लोकचा सत्कार व्हायला पाहिजे. मग त्याशी अठ गिरीशजी, संजयजी खूप जण येतात. अनिलला तर पहाटे पहाटे जास्त उठवतात, त्या सकाळी फिरायला जातात. अशी ती टीम आणि या टीमने आपल्याला परिपूर्ण सह सहकार्य केलं सुरुवातीपाशी. म्हणजे डॉक्टर फाटकच असताना आपल्याला सगळ्या काम जोडायला प्रयत्न करा आणि आपण काम कर्ज म्हणजे काय कर्ज, आपली गावसाठीच आपले काम कर्ज, आपला जंगल सांभाळा म्हणजे कोणी करता दुसऱ्यांकरता आणि आपलीच करता, पण अशा पद्धतीनं काम अनेक गावाची एकत्र व्हायला पाहिजे, ते करायला पाहिजे, म्हणजे अशा गावा निर्माण व्हायला पाहिजे, तेच ना उद्देश. तर आपल्याला पुरस्कार भरपूर भेटणार, काही पुरस्कार साम काही आर्थिक मदत भेटणे, काही पुरस्कार साम शाल श्रीफळ भेटणं, अशा सगळ्या या पुरस्कारचा स्वरूप राहा. आज ना जो पुरस्कार घोषित होय ना काल दिस ते ना अजून पुरस्कार वितरण कार्यक्रम बाकी आणि तो कार्यक्रम दिल्लीला जठा आपला देश ना प्रथम नागरिक म्हणजे आपले जसे आपला सरपंच प्रमुख राहा तशा पूर्ण देश ना जो प्रमुख ते राष्ट्रपती राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू तेच ना हस्ते पुरस्कार दिला जाणार. आणि या पुरस्कार मग पूर्ण देशभर म्हणे वेगवेगळ्या चार प्रकारचा पुरस्कार ज्या सांगात त्याने करता देशभर म्हणे जवळपास एकशे पन्नास ने आताच काहीतरी तो आकडा राहा आणि त्यावर तो कार्यक्रम करतात. महाराष्ट्र म्हणे तीन नावा काढले तशी, एक नाव आपला बारीपाडा म्हणे, एक नाव मारुती चिदंबरम म्हणेसने आणि आणखी एक नाव अशा तीन जण साला पद्मश्री पुरस्कार दिला. आता पद्मश्री पुरस्कार म्हणजे नेमका काय तो मला बी पूर्ण अजून माहिती नाही, तर आपण जेव्हा लेऊस तेव्हा आपल्याला तो करेल की तो पद्मश्री पुरस्कार काय राहा. पण या पुरस्कारना विशेषता काय तर एक मान सन्मान, एक नाव म्हणजे आता जसे आपली मोहगावना देख ज मोहगावना आपली जी चंद्रकला ताई जी ती एव्हरेस्ट सर करून मासं एकदा चढी आहे पण नाव कायम राहायचा. तशा पुरस्कार एक नाव आणि या नावना फायदा कदाचित आपल्यालाच नाही तर आपला पूर्ण परिसरला नाही तर पूर्ण जिल्ह्यालाच काय पण खानदेशला येणार फायदा होईल सगळा. ज्या ज्या ठिकाणी पद्मश्री पुरस्कारना व्यक्तीला एखादा वेगवेगळ्या कामानिमित्त बोलवतील, विषय ऐकतील, पण विशेष म्हणजे काय की पर्यावरण आधारित म्हणजे आपली ज्या पद्धतीनं जगी राहणार अशा पद्धतीने सगळ्या लोकची जगायला पाहिजे. आपली जशी पद्धतीनं आपली आपली पद्धत काय तर कोणी आपल्याकडे उन्हा तर आपली पहिला काय विचारचे की पाणी पितास का, ऊन उन्हा तर सावली बसा, याच्या ज्या पद्धतीत आपल्या आपल्या आदिवासी सगळ्या परंपरा ज्या सांभाळायच ना आपले कर्ज ही परंपरा टिकायला पाहिजे. हे वनवासी कलाश्रमना उद्देश आणि वनवासी कलाश्रम माध्यम हा पुरस्कार आपल्याला भेटेल. त्यामुळे या पुरस्कारांना मानकरी कोण तर वन का वनवासी कलाश्रम हजारो कार्यकर्ता काम करणार, आपली बारीपाडांना सगळ्याजण काम करायना, तशा पिंपळांनी आपली सगळी टीम, धुळ्याने सगळी टीम, खानदेश मग पर्यावरण मग झाडे लावा झाडे जगवा म्हणणाऱ्या वेगवेगळ्या संस्था संघटना तो पुरस्कार सगळ्या जणसाला भेटेल आणि आपला सगळ्याचा सत्कार सन्मान. त्यामुळे आपण असं म्हणूया की ह्या पुरस्कारनी उंची खूप म्हणजे आपल्याला ती कळणार नाही अजून, पण आपल्याकडं खूप माणसं येत जातील, छोट्या मोठ्या आपल्या अडचणी ते आपल्या सुटत जातील, पण एक चांगली स्थिती अठ उपलब्ध होईल. आणि येना काम आपली जी करा होती किंवा अन्य गावात म्हणजे चालू वनवासी कल्याणाश्रम देशभर में काम करायला हे काम सातत्याने चालायला पाहिजे. त्यासाठी अशा ठराविक व्यक्तीला पुरस्कार देऊन सन्मानित करीस या कामला सतत काम करायला पाहिजे अशी एक ते म्हणे निर्माण हो आत्मीयता निर्माण होऊन ती काम करणं काम आपण कर्ज. अठ ह्या ज्या मीडियावाला बसेल देशी पण आपल्याला आपली जवळजवळ तीस वर्षापासून हे काम करायला मीडियावाल्याने आपल्याला खूप चांगली मदत करेल. पेपरमध्ये बातमी देताना कुठल्याही प्रकारनं आपल्याला आपली चहा सुद्धा पाच जण येते असाल तरी आपली बातमी त्या देतात. पण आता हे सगळं करताना आपल्या अशा म्हणूया की आता मोतीराम भोट बसेलच सगळी जुनी टीम, म्हणजे जुनी टीमने काय काम करा तर तुम्हाला एकत्र या, एकत्र बसा, एकत्र गप्पा गोष्टी करा, आपली एक एकत्र राहू हो संदेश देवाना प्रयत्न करत. आता पुढली पिढीसाठी एक एक व्हिडिओ मग या बोलेल की आपली जी करणार तर
नमस्कार, मी चैत्राम पवार. आपण ह्या परिसरामध्ये एकोणीसशे ब्याण्णवपासनं वनवासी कल्याणाश्रमाच्या माध्यमातून शाश्वत विकास या विषयामध्ये काम करतोय. त्याच्यामध्ये आपण पाच बिंदू निवडलेत: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. हे सगळे कामाची सुरुवात आपण ह्या गावापासून सुरू केली, बारीपाड्यापासून. पण हळूहळू त्याच्यामध्ये लक्षात आलं की आपण ह्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. मग हे काम आपल्याला सर्वदूर कसं नेता येईल, त्यामुळे वेगवेगळे गावं जोडता येतील का, वेगवेगळे जिल्हे जोडता येतील का, वेगवेगळे राज्य जोडता येतील का, असून या कामाची व्याप्ती वाढत गेली जंगल, जल, जमीन आणि पशुधन यावरून. वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून आपण आता जवळपास सात राज्यांमध्ये ह्या पाच बिंदूवर आधारित शाश्वत विकास असा विषयमध्ये काम करतोय. ह्या पुरस्कारापर्यंत पोहोचायचं असं म्हटलं तर दोन हजार एकमध्ये पहिला पुरस्कार आम्हाला जो मिळाला आदिवासी हिंदू अस्मिता म्हणून, त्याचं नाव नंदुरबारला वितरण झालं होतं आणि आज पंचवीस वर्षे पूर्ण झालीत. म्हणजे एक ते पंचवीसमध्ये जवळपास एकूण आम्हाला बत्तीस पुरस्कार मिळालेत वेगवेगळ्या स्तरावरचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार केला गेला. त्याचा मूळ उद्देश असाच की हे जे पर्यावरण आधारित जीवन पद्धती हे कसे आपल्याला सगळ्यांना सांगता येईल आणि सगळ्यांना जनजागृती करून त्याला शाश्वत पद्धतीने सतत पुढे नेण्यासाठीचा प्रयत्न आपण करू शकतो का, असं होणे वनवासी कल्याणाश्रमाच्या त्यात प्रमुख रोल आहे. वनवासी कल्याणाश्रमाने ह्या पुरस्कारासाठी नामांकन केलं आणि तो पद्मश्री पुरस्कार आज आपल्याला मिळाला आहे. तो बारीपाड्याला नव्हे तर आपण म्हणूया की खानदेशातील पर्यावरण विषयामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था संघटना आहेत यांचा हा सन्मान आहे असं आम्ही समजतो. आणि आपण थोडा वरच्या पातळीवर विचार केला तर हे राज्याचा पण गौरव आहे. तर ह्या गौरवाच्या माध्यमातून आपण आणखी याला कशी गती देऊ शकतो, कसं मिशन मोडमध्ये हे काम पुढे नेऊ शकतो, असा सातत्याने चाललेला प्रयत्न आहे. मी असं म्हणेल की वन पद्मश्री पुरस्कार जो मिळाला, वनभूषण आधी मिळाला आम्हाला गेल्या वर्षी. पद्मश्री पुरस्कारचा मी त्याचं श्रेय असं म्हणेल की वनवासी कलाश्रमाचे हजारो कार्यकर्ते पूर्णवेळ काम करतायत, त्याबरोबर गावकरी आहेत, त्याबरोबर खानदेशातले सगळे पर्यावरणप्रेमी जे आहेत, अशा संस्था आणि संघटना या सगळ्यांना हा पुरस्कार समर्पित आहे असं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.